नमस्कार मंडळी, आज आपण एकदम मार्केटसारखी जी आपण बाहेरून पॅकेटमध्ये चिप्स आणतो ना, तर त्याच प्रकारे आपण चिप्स बनवणार आहोत. तुम्ही आवाज ऐकून म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की ही चिप्स कशी कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, अवघ्या 5 ते 10 मिनिटात बनवून रेडी होणार आहे. हे बघा, त्यासाठी मी काय केलं ना, 3 मोठ्या आकाराची बटाटे घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने छोटी बटाटे वापरायची नाही तुम्हाला. आणि ह्या 3 बटाटा तुमच्या अवघ्या परातभर चिप्स होणार आहे. तुम्ही समोर बघणारच आहात याचे किती चिप्स झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, त्यांची सालं काढून घ्यायची व्यवस्थित त्या बटाट्यांची आणि व्यवस्थित पाण्याने धुवून काढायचं त्याला. आणि मग ते पाणी फेकून द्यायचं आणि परत काय करायचं ना, दुसरं स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काय करायचं ना, आपल्याला चिप्सची किसणी ठेवायची किंवा जाळी ठेवायची. जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये वेपर्स बनवतो ना, उन्हाळी वेपर्स, तीच किसणी आपण इथं वापरतोय. तर आपल्याला या पद्धतीने काय करायचं, बटाटा चिप्स बनवून घ्यायचे पूर्ण पाण्यामध्ये टाकून. हे बघा, या पद्धतीने मी सगळे बटाटा चिप्स आता बनवून घेतलेले आहे. आणि आपल्याला काय करायचं ना, याला बॉईल करायची गरज नाही, काहीच नाही. एक तरीही आपले बटाट्याचे चिप्स जे आहे एकदम कुरकुरे आणि मार्केटसारखे बनणार आहेत. त्यासाठी आता आपण काय केलं, एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे स्वच्छ आणि त्याच्यावर ते चिप्स सगळे पाण्यातून काढून व्यवस्थित त्याला पुसून घ्यायचं आहे. आणि पुसून घेतलं त्याच्यामध्ये बिलकुल पाणी राहायला नको आहे चिप्समध्ये, जेणेकरून काय होतं ना, जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो ना, तर ते तेल आपल्या अंगावर उडण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्यामुळे त्याला एकदम व्यवस्थित सुकवून घ्यायचं, पाणी एकदम सुकं झालं पाहिजे त्याचं. अगर तुमच्या कपड्यांनी होत नसेल तर तुम्ही काय करा ना, टिश्यू फॅनखाली 2 मिनटं ठेवा आणि व्यवस्थित त्याला एक एक करून स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्या. आणि एकदम कडकडीत आपल्याला तेल करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायला, त्याच्यामध्ये एक एक करून तो बटाटा चिप्स सोडून द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. आणि इकडं आपल्याला 2 चम्मच पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच काय करायचं, मीठ टाकायचं. हे बघा या पद्धतीने. आणि दोन्हीचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित हलवून हलवून हे बघा मिक्स करून घ्यायचं त्याला. आणि तिकडेही आपल्या बटाट्यावरही लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आहे ना, बटाटे आपले हे नाही लाल झाली, जास्त जळाली नाही पाहिजे. आता आपण काय केलं ना, तुम्ही बघितलं आहे की आपण अर्धा चम्मच आहे ना तेलामध्ये मिठाचं पाणी टाकलेलं, मतलब आपण जो पाण्याचा आणि मिठाचा घोळ बनवून ठेवला आहे ना, तो आपण अर्धा चम्मच कढाईमध्ये टाकला आहे तेलामध्ये डायरेक्ट. तो घोळ जेव्हा टाकला ना अर्धा चम्मच, तेव्हा आपल्याला थोडंसं लांब जायचं, जेणेकरून काय होतं ना, जे तेलाचे उडण्याचे चान्सेस आपल्या अंगावरती जास्त असतात. त्यामुळे टाकून थोडंसं 1 सेकंद 2 सेकंदासाठी आपल्याला लांब जायचं आहे. हे बघा, आता आपले हे बटाटा जेव्हा शांत होतं ना तेल, तेव्हा आपल्याला हे बटाटे तेलामधून वर काढून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने. आणि चिप्स एवढी कुरकुरीत झालेली आहे, बघितलं ना तुम्ही किती वेळ लागला आहे, तर अवघ्या 5 ते 10 मिनिटात आपले चिप्स हे रेडी झालेले आहेत. हे बघा, आणि परत तुम्हाला मी दाखवते आहे सेम प्रोसेस करून. हे बघा, एक एक बटाटा चिप्स सोडायचा आहे परत तेलामध्ये.
आणि हे बघा, आणि परत आपल्याला काय करायचं, एक 2 ते 3 मिनटं जे फ्राय झाले ना थोडेसे अर्धे, तर आपल्याला काय करायचं ना की त्याच्यामध्ये परत ते मिठाचा घोळ टाकायचा आहे परत, ज्याने काय होतं कुरकुरीतपणा येतो आपल्या चिप्सला. हे बघा तुम्हाला दाखवते मी ते तोडून. हे बघा एकदम मार्केटसारखी आणि टेस्टी. तुम्ही म्हणता ना मिठाचे कसे असतात, तर ते मीठ आता तेलामध्ये आपण टाकलं की बरोबर टेस्ट मार्केटसारखी येते आपल्या चिप्सला. हे बघा तुम्ही किती सुंदर आपले चिप्स झालेली आहेत. आणि तुम्हाला जरी ती जाड दिसत, पण आपण जे फ्राय केले ना तेव्हा ते एकदम अशा मार्केटमधून आणतो ना आपण पॅकेटमधले चिप्स, सेम तसेच एकदम पतले पतले होतात, ते पातळ पातळ चिप्स होतात अशी. हे बघा आता काय बाहेरून आणायची गरज नाही, घरीच करायचे, व्यवस्थित स्वच्छ खायचे आणि काही नाही. याला 3 बटाटे म्हणजे काय एक 30 ते 40 रुपये खर्च आला, जास्त काहीच नाही आहे. 30 ते 40 रुपयामध्ये आपले एवढे परातभर वेफर्स रेडी झालेले आहे. अगर तुम्ही याला मार्केटमध्ये घ्यायला गेला असता तर तुमचे इथं 150 ते 200 रुपये खर्च झाला असते. आणि फ्रेश आहे परत, घरी बाहेरून कसं तेल कसं वापरतात माहिती नाही, तर आपल्या घरी स्वच्छ तेल वापरायचं आणि घरीच बनवायचे. हे बघा इकडं खाणं चालू झालेलं आहे आणि ती म्हणते की हां खूप मम्मी छान झाली आहे म्हणून. आपले वेफर्स खूप सुंदर कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा सेम मी तुम्हाला एका जाळीमध्ये काढून दाखवते परत, असेच तुम्हाला बनवून घ्यायचे पूर्ण, बघू शकता. आणि कसे दिसायला कसे आहेत तुम्ही नक्की मला सांगा कमेंट करून. बघा आपले ते तरीही भरपूर खाण्यात गेले मुलींनी त्या, तरीही आपले एवढे वेफर्स तयार झालेले आहे 3 बटाट्यापासनं. आता मी इथं काय केलं ना, थोडासा पेरी पेरी अर्धा चम्मच ना पेरी पेरी मसाला वापरते, जेणेकरून आपल्या जी चिप्स आहे ना त्याची टेस्ट अधिकच वाढणार आहे. तर इकडं बघा मी आता पेरी पेरी मसाला वापरून त्याला व्यवस्थित हलवून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि आपला पेरी पेरी मसाला टाकून झालेला आहे आणि आपले चिप्सही रेडी झालेले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला मराठी लाडू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त खा आणि बाय बाय, एन्जॉय.